चितळे बंधू.
पाच वर्षामध्ये मुंबईत एक लाख परवडणारी घरं देणार. घरकाम करणाऱ्या महिलांना महिन्याला दीड हजार रुपये दिले जाणार. उद्धव आणि raj thackeray ंचा मुंबईकरांसाठी वचननामा. बिनविरोध निवड झाली त्या महानगरपालिकांमध्ये निवडणुका घ्या, उद्धव ठाकरेंची मागणी. तर पश्चिम बंगालमध्ये बिनविरोध निवडणुकीच्या विरोधात भाजप कोर्टात, raj thackeray ंनी करून दिली आठवण. राहुल नार्वेकरांना निलंबित करून गुन्हा दाखल करा. विधानसभा अध्यक्ष निवडणुकीचा प्रचार कसा करू शकतात, उद्धव ठाकरेंचा सवाल. सोलापूरमध्ये दिवंगत मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्या कुटुंबियांची अमित ठाकरेंनी घेतली भेट. हत्येच्या प्रकरणी थेट मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार असल्याची माहिती. चंद्रपूरमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा रोड शो. सुधीर मुनगंटीवार आणि आमदार जोरगेवार देखील उपस्थित. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रचाराला जोर. नमस्कार.